आदरणीय पवन भट सर आणि आदरणीय भागवत कबाडी सर. भागवत कबाडी सर हे सुरुवातीपासून हिंगोली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात. मराठवाड्यातला हा जिल्हा. आमचं दोघांचा संबंध असा आहे की आता बघा, हे लाईव्ह सुरू करत असताना या फ्रेममध्ये जशी एक पुसटशी लाईन आहे, तशाच पद्धतीने आमच्या वाशिम आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये एक थोडीशी नदी आहे. तसं पाहिलं तर भागवत कबाडी सर आमच्या खूप जवळ राहतात. तसं तर हृदयामध्येच आहेत, पण आता भावी नवरदेव सुद्धा आहेत, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी एका विशेष हृदयामध्ये पुढे जागा राहील.
<laughs>
परंतु अतिशय गोड व्यक्तिमत्व, संवेदनशील व्यक्तिमत्व, प्रशिक्षणार्थ्यांच्या भावना समजून उमजून त्याच्यावरती काम करणारं व्यक्तिमत्व. आतापर्यंतचा प्रशिक्षणार्थी बांधवांचा जो लढा झालेला आहे त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यस्तरीय एकंदरीत नेतृत्व तयार होण्याच्या संदर्भामध्ये आदरणीय, आमचे आदरणीय नाही म्हणता येणार, आमच्या हक्काचं हृदयाजवळचं व्यक्तिमत्व भागवत कबाडी सर आपल्यासोबत बोलण्यासाठी जुळलेले आहेत. भागवत सर,
हा नमस्कार सर.
आवाज नमस्कार. मला पहिलं आवाज येतो का माझा?
हा यायला सर, यायला. हा यायला सर, यायला आवाज यायला.
माझं असं म्हणायचं होतं मला की ते तुम्ही आज सध्या आज सायंकाळी जे जेवलेले आहात तर ते पीठ नेमकं कोणत्या चक्कीवरून दळून आणलेलं होतं?
<laughs> शेजारच्याच आहे, <laughs> गावामधल्याच.
त्या चक्कीवाल्याचा नंबर आम्हाला द्या, तशी ऊर्जा जी मिळते तुम्हाला
हा नक्कीच नक्कीच.
ती आम्हाला सुद्धा भेटली पाहिजे.
अहो सर, तुमच्याकडचं हे पीठ काय साधा आहे काय? <laughs> तुमच्याकडचे गिरणीवाला साधा नाही आहे, तो पण गिरणीवाला.
नेतृत्वामध्ये जो सहविचार सभा झालेली होती आपल्या सर्वांना माहिती आहे, त्या ठिकाणी असेल, वर्ध्याची सभा असेल, शेगावची सभा असेल, पुण्याला जाऊन प्रशिक्षणार्थी बांधवांच्या सर्व जिल्हाध्यक्षांना एकत्रित करून आपली पुढची वाटचाल विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपण्यापूर्वी ज्या व्यक्तिमत्वानं सुरू केली होती ते व्यक्तिमत्व म्हणजे भागवत कबाडी सर. सोशल मीडियापासून फार दूर असलेलं व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
कधी प्रसिद्धीच होता येत नाही, नावासाठी प्रसिद्धीसाठी काम केलेलं नाही, परंतु कुठेतरी प्रशिक्षणार्थी बांधवांचं भलं व्हावं यासाठी हा कार्यकर्ता सातत्यानं तळमळीनं प्रयत्न करतो. बाबा सेवेकरी म्हणतात की आवाज गुंततो सर. अच्छा, एक मिनिट हा, येईल थोड्या वेळाने आवाज. तर अशा व्यक्तिमत्वासोबत आपण चर्चा करणार आहोत. प्रथमतः मी ह्या म्हणजे 2-3 मुद्दे सांगून देतो की ज्या विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. पहिलं म्हणजे काय, तर भागवत कबाडी सर यांची भूमिका. दुसरं म्हणजे काय तर जे सातत्यानं आपण आंदोलन करत होतो त्याचं आता फलित कुठेतरी होताना दिसत आहे. तुकाराम बाबा यांची भेट शिंदे साहेबांशी होत आहे. जे उपोषण झालं त्यामध्ये महत्वाची जबाबदारी भागवत कबाडी सर यांनी स्वीकारलेली होती. अनुभव, उपोषण, उपोषणामधलं एकंदरीत त्यांचं काम, ह्या सगळ्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि एकंदरीत त्यांच्या मनामध्ये नेमकी काय भावना आहे की आपलं पुढं नेमकं काय होणार आहे या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा करूयात भागवत कबाडी सरांसोबत. सर नमस्कार.
नमस्कार सर. प्रथम तर आज
हा नमस्कार. हा हा बोला बोला.
सर्वांना माझा लाईव्ह येण्याचा एक हेतू सांगतो की पहिले तर मी सर्वांना एक शुभेच्छा देतो की आज रक्षाबंधनाचा आणि आदिवासी दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या बंधू आणि भगिनींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा. अशा पवित्र सणानिमित्त आपल्याला जो आज आनंदाची बातमी मिळालेली आहे ती सर्वांना मी घेऊन आलेलो आहो बाबाच्या सांगण्यावरनं, बाबाच्या नेतृत्वामध्ये, की आपल्याला उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांची आपल्याला 11 तारखेला तारीख मिळालेली आहे आणि वेळही मिळालेला आहे. त्यामुळे आपल्यासाठी काहीतरी गोड 22 लोकांचं प्रेम आहे महाराष्ट्रामधून. खूप खूप धन्यवाद.
नहीं, ये तो शुरुआत है, ये तो अभी झांकी है, प्रशिक्षणार्थी अभी बाकी है.
<laughs> तर माझ्यावरती एवढं खूप मोठं प्रेम दाखवत आहात त्याबद्दल मी खूप खूप महाराष्ट्रातला प्रशिक्षणार्थींचा आभारी आहे. मी एक तुमच्यातला सामान्य प्रशिक्षणार्थीच आहे सर. माझी कुठलं असं काही नेतृत्व नाही आहे, मलाही कुठलं प्रसिद्धीसाठी लाईव्ह यायचं नाही आहे, काही नाही आहे. पण जी काही परिस्थिती आहे, जसं की आज महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी आहे, बेरोजगारीला आपण एक बेरोजगारीच्या माध्यमातून आपण आपल्यासाठी सरकारी नोकरी बनलीच नाही आहे. आपण नोकरीसाठी आलोच नव्हतो. कारण की कोणाचं एज आता सध्या 35 वर्ष आहे, 30 वर्ष आहे, 32 वर्ष आहे.